नमस्कार, मी प्रतीक्षा प्रकाश पवार, BA भाग 3ची विद्यार्थिनी, मोहनराव पतंगराव पाटील महाविद्यालय बोरगाव येथे मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा केला जात आहे. त्यामध्ये रोज एक साहित्यिकांची माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येते. तर आज मला सांगावेसे वाटते की ती म्हणजे संत ज्ञानेश्वर यांच्याबद्दल माहिती, कारण ते खूप मोठे लेखक आणि खूप मोठे विचारवंत असे थोर आहेत. त्यांच्याबद्दल मला नक्की सांगायला आवडेल. संत ज्ञानेश्वर यांचा जन्म 1275 रोजी आपेगाव या ठिकाणी झाला. त्यांचे पालक म्हणजे त्यांचे वडील आणि आईचे नाव, वडिलांचे नाव वामन पंडित असे होते आणि आईचे नाव रुक्मिणी. त्यांचा मृत्यू अवघ्या 21व्या वर्षी झाला, तो इसवी सन 1276. आता त्यांच्या साहित्याची काही ओळख करून घेऊया आपण. संत ज्ञानेश्वर हे मराठी व संस्कृत भाषेतील थोर संत आणि साहित्यिक होते. त्यांनी भक्तिकाव्य आणि तत्त्वज्ञानाचे ग्रंथ लिहिले. त्यांच्या लेखणीतून समाजात ज्ञानाचा प्रसार झाला आणि मराठी भाषेचा साहित्य सशक्त झाला. प्रमुख साहित्य त्यांचा तो खूप मोठा ग्रंथ जो आपल्या सर्वांमध्ये माहितीचा आहे, तो म्हणजे ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीमध्ये त्यांनी काय असे उल्लेख केले की भगवद्गीतेचे मराठीत भाष्य आणि सोप्या आणि सुंदर भाषेत जीवनाचे तत्त्व सांगितलेले आहे. त्यामध्येच लोकांच्या समजुतीस यावे अशी योग्य भाषा आणि त्यामधूनच त्यांना जो अमृत अनुभव मिळाला तो तत्त्वज्ञानावर आधारित सुक्तिपर ग्रंथ आहेत. आत्मज्ञान आणि मोक्षाबद्दलचं मार्गदर्शन केलेलं आहे त्यांनी. तसेच त्यांनी फक्त ज्ञानेश्वरी नाही लिहिली तर इतर अनेक अभंग आणि श्लोकसुद्धा लिहिले. त्यामध्ये भक्तिपर कविता, माणसाचा आचार, जीवनशैली व भक्तीचे महत्त्व सांगणारे ग्रंथ आणि श्लोक, अभंग असे त्यांनी लिहिले. साहित्यिक वैशिष्ट्य असे त्यांचे की सोप्या भाषेत गहन तत्त्वज्ञान मांडले. लोकसुलभ अभंग लिहून सामान्य माणसांपर्यंत ज्ञान पोहोचवले. भक्ती संस्कृतीचा नवा मार्ग दाखवला. अल्पवयातच अद्वितीय असे साहित्यदृष्टी सर्वांस सृष्टीमध्ये पसरवली. त्यांचे महत्त्व म्हणजे असे की संत ज्ञानेश्वर हे मराठी साहित्याचे आद्यस्तंभ मानले जातात. त्यांच्या लेखणीतून साहित्याचा नवा प्रवाह सुरू झाला आहे. मराठी भाषेची सर्व सर्जनशीलता प्रकटली आणि मला असं वाटतं की ही माहितीसुद्धा कमी आहे, कारण ज्ञानेश्वर ह्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर खूप सारं काही आहे. त्यांची भक्ती आहे, त्यांची श्रद्धा आहे, परंतु त्यांचे साहित्यिक कार्य हे मला सांगावेसे वाटले. धन्यवाद.